नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर या विषयांमध्ये तुम्हाला आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती काही शॉर्ट्स पण आहेत, कमीत कमी वेळामध्ये काही उपयुक्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे दुर्लक्ष कसं करायचं. आपण बऱ्याचदा ऐकतो की एखादी गोष्ट जर आपल्याला त्रास देत असेल, आपल्याला परत परत त्या गोष्टीचा विचार करून त्याचा त्रास होतोय आणि आपल्याला आपल्या रुटीनवरती त्याचा परिणाम होतोय, आपली जी दैनंदिन कामं आहेत ती व्यवस्थित होत नाही आहेत किंवा आपण कुठल्याही गोष्टीमध्ये आनंद आपल्याला म्हणावासा घेता येत नाही आहे, आपली क्रिएटिव्हिटी कमी होते, आपली काम करण्याची क्षमता कमी होते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात आणि मग आपल्याला असं वाटतं की नाही, त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण ती गोष्ट बदलत नाही आहे, परिस्थिती बदलत नाही आहे आणि आपण मात्र आहे त्याच्यामध्ये आणखीन जास्त अडकत चाललेलो आहोत. त्यामुळे खूपदा आपल्याला असं वाटतं की त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे किंवा आपल्याला आजूबाजूचे लोकही सांगतात की दुर्लक्ष कर. पण हे म्हणणं खूप सोपं आहे आणि जी परिस्थिती आजूबाजूला आहे किंवा ज्याच्यामुळे ज्याचा विचार करून आपल्याला त्रास होतो आहे ती परिस्थिती पुन्हा पुन्हा समोर येत राहते किंवा ते वातावरण आपल्या आजूबाजूला असतं आणि आपण म्हणतो कसं दुर्लक्ष करायचं. तर आता दुर्लक्ष करणं म्हणजे मुळात नक्की काय असतं की जेव्हा आपण लक्ष दुर्लक्षाच्या विरुद्ध जे आहे ते लक्ष देणं. लक्ष देणं म्हणजे त्या गोष्टीचा आपण त्या गोष्टीला महत्त्व देतो. सगळ्यात पहिली गोष्ट, ती गोष्ट आहे किंवा त्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतोय हे आपण स्वतःला सांगतो. तो त्रास इतका माझ्यासाठी मोठा आहे किंवा त्या त्रासापुढे बाकीचे सगळे त्रास क्षुल्लक आहेत आणि तोच त्रास एकमात्र असा त्रास आहे की जो माझ्यावरती हावी होतोय किंवा माझ्या आयुष्यावरती त्याचा परिणाम हो होत चाललेला आहे आणि त्या त्रासामुळे मला पुढे जाता येत नाही किंवा त्या त्रासामुळे माझ्या रस्त्यामध्ये एक रुकावट, एक अडथळा निर्माण झालेला आहे हे आपण स्वतःला सांगतो. इथे काय होतं, आपण त्या त्रासाला इतकं केंद्रस्थानी ठेवतो ना की आपल्या आयुष्यामध्ये तो त्रास इतका मोठा आहे जणू काही त्या त्रासापेक्षा दुसरं काहीच मोठं नाही आहे किंवा त्या त्रासामुळेच आपलं आयुष्य थांबणार आहे किंवा संपणार आहे असं असा काहीतरी अशा अर्थाचा मेसेज आपण स्वतःला देतो आणि मग आपण ना त्या गोष्टीचं महत्त्व, त्या त्रासाचं महत्त्व नकळत आपल्या नकळत वाढवतो आणि म्हणून मग आपल्याला दुर्लक्ष करणं अवघड जातं. जेव्हा आपण ठरवतो की आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे, परिस्थिती आहे, माणसं आहेत, नकारात्मकता आहे, तिथे जर दुर्लक्ष करायचं आहे असं जेव्हा आपण म्हणतो तर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला लक्ष देणं बंद के करायचं आहे. लक्ष देणं बंद करायचं म्हणजे काय की त्या गोष्टीला महत्त्व देणं पूर्ण बंद करायचं की त्या गोष्टीमुळे जो काही त्रास होतोय तो त्रास माझा खूप मोठा त्रास आहे किंवा तो जगातला सगळ्यात मोठा त्रास आहे आणि असा त्रास सहन करणं म्हणजे माझं दुर्दैव आहे किंवा ह्याच्या पुढे काहीच होऊ शकत नाही, असे अर्थ त्याचे काढणं बंद करायचे.
एका पॉईंटला आपण मान्य करूयात की हो, तो त्रास आहे, हां, त्या गोष्टीमुळे त्रास होतोय माझ्या आयुष्यात, पण तो त्रास मी स्वीकारला आहे किंवा त्या त्रासामुळे मला थांबायचं नाही आहे, मला त्या त्रासावरती मात करून पुढे जायचं आहे किंवा तो त्रास माझ्या आयुष्यातला एक कप्पा आहे, एक कोपरा आहे आणि मला त्या कोपऱ्यात न अडकता मला बाकीचं जे माझं आयुष्य आहे त्याच्यावर मला फोकस करायचं आहे, त्याच्यावर मला जास्त लक्ष द्यायचं आहे. असं जेव्हा आपण ठरवतो तेव्हा तो त्रास संपत नाही, पण त्या त्रासाला आपण जे महत्त्व देत होतो आधी किंवा ज्या जेवढं जास्त लक्ष करत देत होतो, त्याला जेवढं केंद्रस्थानी ठेवत होतो तेवढं आता आपण ते ठेवत नाही. आणि मग ह्यालाच आपण दुर्लक्ष करणं म्हणतो किंवा कमी महत्त्व देणं म्हणतो, ज्याच्यामुळे त्रास जरी असला तरी तो आपल्यावरती जो आधी परिणाम करत होता तो परिणाम कमी करतो किंवा तो परिणाम होणं बंद होऊन जातं आणि आपण आपल्या आयुष्यावरती लक्ष द्यायला शिकतो किंवा आपण स्वतःला पुढे न्यायला शिकतो किंवा स्वतःचा आनंद आपण वाढवायला शिकतो. त्यामुळे प्रॉब्लेमला जर दुर्लक्ष करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि हे मेसेजेस आपण स्वतःला दिले दिले गेले पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला शे सबस्क्राईब करा. धन्यवाद.